खुनाच्या घटनेनं नाशिक हादरलं. रंगपंचमीच्या दिवशी मन्ना जाधव आणि प्रशांत जाधव या दोन सख्ख्या भावांचा खून. नाशिक शहर आयुक्तालयातील उपनगर पोलीस ठाणे हद्दीत रंगपंचमीच्या दिवशी दोन सख्ख्या भावांचा खून करण्यात आल्याची घटना घडली आहे. उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील नाशिक पुणे महामार्गावर असलेले बोधलेनगर आंबेडकरवाडी परिसरात दोघा भावांची धारधार शस्त्रांनी निर्घृण हत्या करण्यात आल्यानं परिसरासह शहरात दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. आंबेडकरवाडी परिसरात मन्ना जाधव आणि प्रशांत जाधव नामक दोघा भावांची अज्ञात हल्लेखोरांनी धारधार शस्त्राचा वापर करून निर्घृण हत्या केल्याची घटना घडल्यानं परिसरात प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झालंय. हत्या करणारे हल्लेखोर अज्ञात असून त्यांचा शोध उपनगर पोलीस घेत आहेत. हत्येचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. घटनेची माहिती कळताच परिमंडळ 2च्या उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक मधुकर कड, युनिट 2चे हेमंत तोडकर यासह नाशिक रोड पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथक तसेच अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळावर दाखल झाले. घटनास्थळाचा पंचनामा करून दोघा मृतांना उत्तरीय तपासणीसाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात पाठविण्यात आले. खुनाच्या घटनेनंतर नाशिकमध्ये कायदा सुव्यवस्था आहे की नाही याविषयी प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. भर वस्तीत झालेल्या खुनाच्या या दोन घटनांनंतर तरी पोलीस शहराची शांतता अबाधित ठेवण्याकरता ॲक्शन मोडवर येतील का, असा प्रश्न आता नागरिकांकडून उपस्थित केला जातोय.